नमस्कार मंडळी, तर आज माझ्याकडे आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि आमच्या ओवीचे बोरन्हान. तर संक्रांत झालेली आहे आणि आज शुक्रवार आहे आणि आज संकष्टी चतुर्थी पण आहे. आणि म्हटलं चला मग आज हळदी कुंकू आणि बोरन्हान ठेवू. मी काय संक्रांतीला ठेवलं नाही, कारण बोरन्हान नंतर करतात, त्यामुळं मी तेव्हा ठेवलं नाही. तुम्हाला परी दाखवते, ही बघा परी दाखवते तिला पूर्ण. तिने असं मस्त काळा ड्रेस घातलेला आहे. तर चला मी तुम्हाला रांगोळी दाखवते आणि बोरणांचं ते सजवलेलं ताट दाखवते. हे बघा, अशी छान रांगोळी काढली मी. परी इकडं बघ, हाय कर हाय कर, इकडं बघ परी. मस्त काळा ड्रेस घातलाय परीने. आणि हे बोरणांचं सगळं मी सजवलेलं आहे, बोरं आणि मुरमुरे आणि हे चॉकलेट आणि वाण म्हणून मी वाटी देणार आहे. तर दोन प्रकारच्या वाट्या आणल्या आहेत, तर वाटी देणार आहे.
घरी खायला तुमचं खाऊन आलती ना मी, तुम्हाला आणलं नव्हतं.
तुझं काय स्पेशल आहे असं?
काल बनवले ते कुस्ता नाही येणार होता.
मग ताजे उपवासाच्या बनवलेत का? हा मग चतुर्थी नाही का?
चतुर्थी केलीच नाही. नाही केली. माझी मते कधी दोन का तीन चतुर्थ्या गेल्या, मग आता ते मध्येच मध्येच बनवायचं.
चला झाला आता हळदी कुंकू. आता हिचा
नेऊन ठेवतो. तुला एक असते तसं.
पहिले हळदी कुंकू लावायला लागेल ना.
तिने आरती केली.
थोडंसं
नंतर या तुम्ही. दिवा आहे ना.
त्याला समजलं.
आहेत तुमच्याकडे साखर फुटाणे असे तिच्या गळ्यात आहेत तसे.
ए इकडून ये रे, इकडून काढ व्हिडिओ.
आहेत का साखर फुटाणे?
दिसतं का नाही? मस्त काढ.
ती राहिलाय पण मस्त असं.
फोटो काढला का तिचा? फोटो काढला?
नाही का श्रावणी, तुला साडी मस्त वाटते ना?
जा 10 रुपयाचा आणजा
कोणता पण कलर सूट होते बघ ना.
हिशेब मी धरते, जा जा तू घेऊन ये जा पटकन.
साडी तरी नाही दिसत, कमी दिसते का?
पटकन सांग साखर.
पटकन जाईल धावत धावत. साडी जास्त दिसते माणसं इथे.
मस्त काढा.
नाही, व्हिडिओ केली त्याने.
ए तस्मा इकडे,
हा व्हिडिओ काढा.
शायनिंग आहे ना साडीला.
तस्मा इकडे.
सिल्वर मध्ये माझी पिस्ता कलरची होती, पण डिझाईन वेगळी.
पण हलक्या फुलक्या मस्त वाटतात ना.
मस्त मस्त वाटतात ते.
त्यांच्याला चमकी नाही, तुमच्याला चमकी नाही.
बाबडे, तिला आवडली नाही, मला सांगते घालू नको, चांगली दिसत.
चांगली वाटते तुला. तू कलर बघून वेगळा वाटते, पण तिला चांगली असेल.
नाही तुमच्याला चमकी आहे ना.
हा, माझे भरलेली आहेत.
हिच्याला
बघते तोंडाकडे.
तिची आज काय केली, मस्त झोप केली ना, जेवू पण घातलं तिला. मागच्या वेळेस ना झोप नाही ना, जेवण नाही मग.
नाही, लहान होती ना जरा ती.
हा लईच रडली ती खातात.
जेवढं आला त्यांना सगळ्यांनी करायचं.
ते या पण नाही आल्या हो, मुकेश काकाच्या बायको. अजून कोणाला सांगितलं होतं मी?
तिला तिला टाइम नसते बाबा.
ओवाळून टाकायचं.
ते आम्हाला वाटत होती तिच्याबद्दल.
आमच्याकडे हळदी कुंकाला पण येतो.
होते नाही ना? नाही, तिथे पण नव्हते.
मी बोलले ते दुकान बंद करून
साखर
ते ना अख्खा दिवस होते ते.
आली जमा.
व्हिडिओ चालू केला.
सांगितलं नाही.
मांडीवर
हा, ते जत्रा असते ना, ते दुकान होतं वाटतं.
अहो, पण ती चांगली आहे मग गोड नको तोंड जा करायला.
साखरपुड्याने खायला सुरुवात करेल ना.
काय काढू मग? फोटो नाही काढत, व्हिडिओ काढता.
गळ्यात माळ आहे ना, ती तोंडात घालेल.
ए कसं येते? तिला माहिती नाही गोड.
तसंच करतो, माळ असते ना ती लगेच हातात धरून.
मग गाठी घातली कधी पडत नाही.
तिला माहिती नाही ना.
मस्त बसले आता.
मस्त बसले. गेल्या वर्षी तिने पक्का
गेल्या वर्षी थोडी रडत होती बाई.
लहान होते.
पळायची.
तुझ्या साडी.
तुझी करून बघ.
नाही, 2-3 दिवस चालू प्रॅक्टिस करून हो हो करायचं.
नाही, आता हुशार झाली ती. आता हुशार झाली ना ग ओवी?
ओवी.
आता हे कशात टाकू?
जास्त असते ना ती.
तुम्ही ओवाळते का?
आता हुशार
हे खा.
हो हो जा.
ओवाळ सगळ्या या तुम्ही ओवाळता ना?
असते ना.
ओवाळ तुम्ही.
खाशील ना, खाशील ना तू?
सीमा तिकडं.
वळवळ वळवळ दिसते.
चला, करू का सुरुवात?
चल.
ए, चालू
आरती दे फक्त माझ्याकडे.
केला.
हा, आरती घ्या बाजूला.
आरती दे माझ्याकडे. काहीतरी माप माप घ्यायचं ना, पेला बिला काहीतरी टाकायला.
आलो का नाही? काय ना, हाताने टाकायचं.
नाही, हाताने असं टाकायचं असतं.
मागून मागून करायचं ना.
घ्या गं.
तुम्ही तिकडं
ए, या का पोरांनो?
मागून मागून जा ना, असे मागून जाऊन करा ना.
अम्मी, मी काय करू? बंद करू?
हा, चालू कर ना.
चालूच केलाय.
मस्त सगळ्यांनी एकेकीने उठा ना, अशी लाईनशीर घ्या ना टाकायला.
मग राहू दे ना, काढ ए, पोरांनो, या पटकन घ्यायला. गोळा करायला या. जा रे, बारक्या पोरांनी घ्या ना ते.
मम्मी.
एक एकीने घ्या, असं एकेकीने तशाने घ्या मग.
थांब ना, घे ना.
जा पटकन ते उचलल्याला उचला. जा, ते पडलेला उचला.
थांबा ना, एकेकीने घ्या आणि एकेकीने बाजू असा.
थांब थांब, एकीनेच घ्यायचं टाकायचं.
हा.
हा, बाजू आहे.
हा, म्हणजे ती मोकळा आणि त्यांना पण उचलायला भेटत. ठेवा. सगळी तुमची का?
हा, घ्या रे पोरांनो, उचला सगळ्यांनी, बारीक बारीक पोरांनी.
रडायला नको म्हणजे बस. अरे वा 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 वा.
खालचं खालचं घ्या ना तिथं.
ए, तिथं बाकी पोराला
अरे तिच्या अंगावर, ऋषभ, तिच्या अंगावर नको ना जाऊ, ती रडेल नाही तर.
हळू ना.
किती खायला तुम्हालाच मिळणार आहे का आम्ही?
बाळा, थांब बाजूला.
बसून बसून खाते तिकडे.
अरे बसला
परी.
चॉकलेट पडत नाही का?
ऋषिकाला काय नाही.
थांब रे, व्हिडिओ काढू दे.
नाही नाही, असू दे ना, घे ना.
परी या. बाळा, पकड जरा, मला पण टाकायचंय. बाळा, ए बाळा, इकडे या.
तिच्या अंगावरचे नको घेऊ,
काय का?
ओय.
अंगावरचे नको ऋषभ घेऊ, तिला मग घाबरावं वाटते.
अगं, खाली पडेल ते
अगं पाय
असं पकड.
तेच घ्या ना.
अरे, मी काय करू मग?
नाही, दोन हाताने पकड, मला पण टाकायचं.
टाकू काय का?
हम्म.
मम्मी पकड आता.
धर रे बाळा, बाळा पकड.
मला करायचं.
मला म्हणते.
ती पण दाखव आणि मी पण दाखव का मग.
अरे सगळे सगळे घेऊन टाकते, सगळे लोक सगळे घेऊन टाक.
दोन्ही हाताने घे, दोन्ही हाताने पकड ना. ते ठेव खाली, दोन्ही हाताने पकड. हात काढ तुझा.
ओवीचा खाऊ, मी पण खाल्ला.
हो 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 का, माझा पण चेहरा आणि परी दाखव.
अरे मला भेटत नाही का चॉकलेट? मला भेटत नाही का चॉकलेट?
नको भेटू.
लागत नाही ना थोडासा, घाबरत नाही.
लांबच राहा ना.
होऊ दे का?
हा, पडू दे खाली, पडल्यावर भेटेल ना.
बाबू माझा प्रवीण शांत बस.
ए कविता काकू पकडा.
ती पोरांचे डोके येतात.
बाळा सरक बाजूला.
ए तुम्ही एक साईड हो ना. हा.
अरे पडेल रे पहिले.
ए थांबतो, ये मुख पडल.
बाबू
आला का?
पैसा कुठं यार?
अरे तिच्या डोक्यात येतात.
चॉकलेट,
तिला पण द्या, तिला पण द्या, तिला पण द्या, तिला पण द्या.
ए हसतीये. वा रे वा.
बस झाला.
ओवी तू पण खा ना बाबू. सगळ्यांचे काढा असं, सगळ्यांचे दाखवा ना सगळ्यांनी.
तिला एक
अशी सगळी ती बाई.
ती बाई तर आता आमचं हळदी कुंकू आणि बोरन्हान झालेलं आहे. तेव्हा परी आमची तिने बांगड्या वगैरे काढून टाकल्या आणि मस्त मुलं बरोबर खेळत होती. आणि तिने यावर्षी एक नंबर बोरन्हान केलेलं आहे. जरा पण रडली नाही, मस्त एन्जॉय केलं, मस्त खेळली ती. आणि मागच्या वर्षी खूप रडली ती, मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघू शकता. यावर्षी खूप छान होती ती. हो ना ग गौतमी? तर मी आता हळदी कुंकूचा आणि बोरनांचा व्हिडिओ इथं सेंड करते, कारण ना माझ्या मुलाने यावेळेस ना मोबाईल चांगला धरलाच नाही हळदी कुंकूला आणि बोरनांना. तर व्हिडिओ काय ह्या वर्षी एवढा भारी आलेलाच नाही, पण कसं ऍडजस्ट झालं तसं केलं. पण खूप छान बोरनांना हळदी कुंकू या वर्षी झालेलं आहे. तर चला मी व्हिडिओ इथं सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.